येत्या एकवीस डिसेंबर रोजी होणाऱ्या नगरपंचायत आणि नगरपरिषद निवडणुकांच्या मतमोजणीपूर्वीच एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. रायगड जिल्ह्यातील पेण येथे ईव्हीएम मशीन ठेवण्यात आलेली स्ट्रॉंग रूम फोडल्याचा प्रकार उघडकीस आलाय. मात्र या घटनेमागे कुठलाही माणूस नसून चक्क उंदरांनी स्ट्रॉंग रूम फोडल्याचं समोर आलंय. हा संपूर्ण प्रकार स्ट्रॉंग रूम मध्ये बसवण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. पेण येथील स्ट्रॉंग रूम मध्ये ईव्हीएम मशीन ठेवलेली लाकडी कपाटं उघडलेली आढळून आल्यानं एकच खळबळ उडाली होती. मात्र सीसीटीव्ही फुटेज तपासल्यानंतर उंदरांचा सुळसुळाट असल्याचं स्पष्ट झालं आणि प्रशासनासह उमेदवारांनी सुटकेचा निश्वास सोडला. राज्यातील बहुतांश भागात स्ट्रॉंग रूम बाहेर विविध पक्षांचे उमेदवार आणि कार्यकर्ते कडक पहारा देताना दिसत आहेत. मात्र अकोला जिल्ह्यात वेगळंच चित्र पाहायला मिळते. अकोल्यातील चार नगरपालिका आणि एका नगरपंचायतीच्या स्ट्रॉंग रूम बाहेर चोवीस तास कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. कडाक्याच्या थंडीतही पोलीस कर्मचारी डोळ्यात तेल घालून सुरक्षा देत आहेत. अकोट, हिवरखेड, मूर्तिजापूर, बार्शी, टाकळी आणि तेल्हारा या पाचही ठिकाणी कडक पोलीस बंदोबस्त आहे. दरम्यान नाशिक जिल्ह्यातील मनमाड येथे स्ट्रॉंग रूम परिसरात जॅमर बसवण्याची मागणी जोर धरू लागली आहे. ईव्हीएम मध्ये कोणतीही छेडछाड होऊ नये यासाठी विविध राजकीय पक्षांच्या उमेदवारांनी जॅमर बसवण्याची मागणी केली आहे. जर जॅमर बसवण्यात आला नाही तर ठाकरे सेना, राष्ट्रवादी काँग्रेससह इतर पक्षांनी उपोषणाचा इशारा दिलाय. तसेच बुलढाणा जिल्ह्यातील सर्व दहा स्ट्रॉंग रूमची सुरक्षा वाढवण्यात आली आहे. प्रत्येक स्ट्रॉंग रूम बाहेर पंचवीस पोलीस कर्मचारी आणि सशस्त्र एस आर पी एफचे जवान तैनात करण्यात आलेत. मतमोजणीपूर्वी राज्यभरात ईव्हीएमच्या सुरक्षेचा मुद्दा ऐरणीवर आला असून प्रशासनाकडूनही खबरदारीचे उपाय वाढवण्यात येत आहेत. Bureau report, Maharashtra news twenty four.